नमस्कार. आज एक भव्य दिवस एक दुसरा एक बैल मैदान पार पडतंय सातेवाडी या ठिकाणी. या मैदान मित्रांनो एक नंबर बक्षीस असणार आहे 71,000, 2 नंबरला 51,000, 3 नंबरला 31,000 असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान दुसरा बैल मैदान पार पडतंय. या मैदान मित्रांनो नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर बकासूर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, बकासूर या मैदानात पाहताना नाही दिसणार. त्यानंतर बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 मथुर पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, मथुर देखील पाहताना नाही दिसणार. त्यानंतर मित्रांनो भोंगा भोंगा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, भोंगा भोंगा देखील पाहताना नाही दिसणार. त्यानंतर मित्रांनो अर्जुन 1000, अर्जुन 1001 हा पण नाही दिसणार. अर्जुन उर्मिलताई गायकवाड यांचा दिसेल का? तर मित्रांनो, अर्जुन देखील पाहताना नाही दिसणार. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा तेजा आज पाहताना दिसणार आहे. पण ते नक्की कोणतं मैदान? आज एक एक आता एक बैल बैल मैदान मोरगाव या ठिकाणी पार पडतं आहे आणि हे एक दुसरा एक बैल मैदान सातेवाडी या ठिकाणी. तेजा मल्हारसोबत सज्ज आहे हे समजतंय, पण नक्की कोणत्या मैदान पळताना दिसेल बघूया. त्यानंतर विवेका शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, सर्जा भारतसोबत सज्ज आहे हे समजते, पण नक्की कोणत्या मैदानात बघूया. त्यानंतर मित्रांनो दिवाण्या पाहताना दिसेल का? मित्रांनो, तेज येणार म्हणल्यावर दिवाण्या सुद्धा पाहताना दिसू शकतो, बघूया. गटाचे अपडेट आपण देऊयाच. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन लखन पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, लखन माझ्या माहितीनुसार 2 तारखेला पाहताना दिसेल. बघूया, जर आज पाहताना दिसला तर गटाचे अपडेट आपण देऊयाच. चला तर मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेटचा भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.